नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दोन चिमुकल्यावर झालेल्या लैंगिक अत्याचार आणि त्यांच्या तक्रार देण्यासाठी पोलिसांनी 11 तास केलेल्या चालढकल या विरोधात कोणाची नेतृत्वविना बदलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे आंदोलने केले आणि हे आंदोलने भांडोत्री आणि बाहेरचे आहे असा दावा करणारे मिंधे सरकारमधील मंत्र्यांना पोलिसांच्या रिमांड कॉपीतून सनसनीत चपराक बसला आहे. अटक केलेल्या सर्व आरोपी हे बदलापूरमधीलच असल्याचे पोलिसांनी न्यायालयात दाखल केल्याने रिमांड कॉपीमधून समोर आलं आहे. आणि मंगळवारी बदलापुरात मोठा जनक्षोभ उसळला आहे. तर भाजप संचलित शैक्षणिक संस्थेची दडपशाही आणि पोलिसांच्या जुलूमशाही विरोधात कोणत्याही पक्षाचा अथवा त्या नेत्यांचा नेतृत्वाविना हे आंदोलन झाले. या आंदोलनाची दखल जगभरातील मीडियाने घेतली. मात्र हे आंदोलन बदलापुरातील नव्हते तर बाहेरून आले आहे असं बाईट मिंधे सरकारमधील नेत्यांनी पसरवले. तर बदलापुरातील सारे अलबेल होते असं दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा मिंधे आणि भाजपाच्या मंत्री आणि पदाधिकाऱ्यांनी केले. परंतु पोलिसांनी अटक केलेल्या आंदोलकांना पोलीस कोठडी मिळावी यासाठी न्यायालयात रिमांड ॲप्लिकेशन केलं. त्यात सर्व आंदोलकांच्या नावासमोर त्यांचा पत्ता बदलापूर आहे असं नमूद केलं. त्यामुळे हे आंदोलन बाहेरच्या लोकांनी येऊन केलं असा त्यांचा दावा खोटा ठरला आणि त्यांना सनसनीत चपराक मिळाला. तर रेल्वे स्थानकावर बसलेल्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठ्याकाठ्या उगारल्या, त्यांना दगडफेक झाली. मात्र आता आंदोलन संपल्यापासून पोलिसांनी या आंदोलकांना थेट दगडखोर असं ठरवलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.